हाय फ्रेंड्स, हॅलो हॅलो नमस्कार. पुन्हा एकदा नवीनच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मी अजून काही ब्लाऊज डिझाईन शिवले आहेत तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर हे ते बघा, हा कटोरीचा आहे आणि नेटचा पीस आहे त्याला. तर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज प्लीज अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर आज खूप अंग दुखत असल्यामुळे मी काही काम एवढं जास्त केलेलं नाही, जास्त ब्लाऊज झालेलं नाही. तर तर कटिंगला वगैरे काढून ठेवलेलं आहे, जे काही कटिंग करायचं आहे ते तुम्हाला तर माहिती आहे, मी एखाद्याच कटिंग करते. तर बघा, पूर्ण गोल गळा आहे, असं हे थोडासा वरती गळा आहे, कस्टमर चॉईस. थ्री फोर्थ स्लीव्ज आहेत ह्या. त्याच्यानंतर हे बघा, पूर्णतः कटोरी ब्लाऊज आहे हा. तर एकाच कस्टमरचे आहेत हे दोन. मी अजून एक दाखवते तुम्हाला बघा. तर हे सगळे एकाच कस्टमरचे आहेत आणि एक आहे तो कालच्या मधला जो अर्धा राहिला होता शिवायचा, तर तोच आहे माझ्याकडे अजून, तो पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. थोडंसं पिना वगैरे लावून घेते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल कसं आहे ते. तर हे बघा, पाठीमागून पूर्ण गोल आहे आणि पुढून पण असा कटोरी ब्लाऊज आहे. आणि हा ना नेटचा ब्लाऊज एकाच मापाचा आहे, तर त्यांना हा असंच पाहिजे ब्लाऊज. त्याच्यानंतर तिसऱ्या नंबरचा हा जो काल मी शिवलेला, तुम्हाला तर माहिती आहे, अर्धा राहिला होता आणि तसाच ठेवला होता. नंतर घरी गेलते मी, त्याच्यामुळं आल्याच्या नंतर तो अर्धा कंप्लीट केला आणि राहिलेला पूर्ण ब्लाऊज दाखवते मी कंप्लीट केल्याच्या नंतर कसा झाला तो. कारण घरी जायचा टाईम झाला की लगेच जावं लागतं. हा बघा, प्रिन्स कट आहे हा, पूर्ण प्रिन्स कट आहे, थ्री फोर स्लीव्ज आहे, पाठीमागून बघा गोल गळा, त्याच्यानंतर थ्री फोर स्लीव्ज, साडीवरचा ब्लाऊज आहे हा. हा सुद्धा लेस तरी वगैरे अजून काही केलं नाही. तर हा हे तीन ब्लाऊज मी कंप्लीट केले आहे. त्याच्यानंतर हा पण याच मापावरचा आहे, हा सुद्धा यांचाच आहे. तर हा शिवायचा आहे, हा कट करून ठेवलेला आहे. तर हा उद्या आल्याच्या नंतर हा आणि तो राहिलेला ब्लाऊज जो अर्जंट आहे तो पण ग्रीन कलरचा मला करायचा आहे. तर असे ब्लाऊज मी शिवलेले आहे. तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण छानशा व्हिडिओमध्ये.